फ्रेंड्स, welcome माझ्या चॅनलवर, खूप सारं स्वागत आहे तुमचं. ही बघा त्रिशा, या मॅडम झोपल्या आणि आता वाजले संध्याकाळचे 6 आणि मला बनवायचं आहे गाजरचा हलवा. तो चला आपण बनवूया. फ्रेंड्स, तर आता मी झालं असं की काय बनवायचं होतं, मला बनवायचं होतं Gajar halawa, पण तो कॅन्सल केला कारण की त्रिशाला आमच्या पनीर खायचं होतं. तर पनीर बनवून आम्ही आता आलो तिकडे गार्डनमध्ये फिरण्यासाठी. तर हे असं गार्डन आहे लहान मुलांचं, तर आम्ही इथे चकरा मारण्यासाठी आलेलो आहोत. सो आता आम्ही इथे चकरा मारणार आहोत. हे आहे इथं. सो आम्ही इथं पूर्ण गार्डनला 5 फेऱ्या मारायच्या ठरवलं. सो बघू 5 होतात का 3. हे सार्वजनिक सरकारी गार्डन आहे, इथे लहान मुलांसाठी खेळायला खूप काही आहे, पण आमची त्रिशा नाही आलेली. लहान मुलांचं आहे खेळायला आणि इथून आता आपण फास्ट फास्ट चक्कर मारतो. हॅलो फ्रेंड्स, आता झाले आहेत सकाळचे 12, म्हणजे दुपारचे 12. आणि ॲक्च्युली काल मी ब्लॉग काय एंड नाही केला आणि ब्लॉग कंटिन्यूसुद्धा नाही केला, कारण की आम्ही आलो गार्डनमध्ये फिरून आणि त्याच्यानंतर मी जेवण वगैरे बनवलं आणि झोपी गेलो आणि तो मला लक्षात पण नाही राहिला ब्लॉग. सो मी आता मस्तपैकी हेअर वॉश वगैरे करून घेतला आणि हेअर वॉश करून मग काय म्हणतात त्याला, देवाची पूजा वगैरे झाली. आता सगळं कामं वगैरे आवरून झालेली आहेत. मावशी वगैरे भांड्याच्या आणि फरशा येऊन गेल्या आणि कामं आवरलेली आहेत. निवांत आहे आजचा टायमिंग. सो आता त्रिशा येईल 2 वाजता शाळेत. सो हे बघा, हे असं आमचं झालेलं आहे आवरून. आणि बघू त्रिशाची आता एक स्कूलची जी एक्झाम आहे, वार्षिक एक्झाम, ती पण जवळ येते आणि तिला आता थोडं स्टडी करणं खरंच गरजेचं आहे. आणि मॅडम खूप कंटाळा करतायत. लाईक आता होमवर्क कंप्लीट असेल समजा 4 सब्जेक्ट्स आहे, she will do 2 subject असं तिचं चालू आहे. कारण की बाबा आले तिचे, त्याच्यामुळे तिला आता जरा पॅम्परिंग जास्त होतं आहे. सो असं आहे. शाले शाळेतून लगेच आपली आम्ही आणल्यात कुरडया आणि हे आणल्यात खारवड्या, त्या रेडीमेड आहेत. अशा ही आली आमची त्रिशा. तिला खूप खारवड्या आवडतात आणि कुरडया.
ते बनवत पण नाही.
मम्मी बनवत नाही म्हणून विकत आणलं. त्याच्यावर नको सांडू त्रिशा. कपडे काढ, हातपाय धु.
हो.
आता वाजले संध्याकाळचे 5 आणि आपण बनवतो इथं चहा. इथं एक काय आहे, तर इथं आहेत पापड. हे मस्त असे आहेत. हे जे पापड आहेत हे आलूचे पापड वाटतात. हे आम्ही सगळे विकत आणलेले आहेत. चहा आपला मस्त बनवून राहिलेला आहे. फ्रेंड्स, फायनली मी काल बनवणार होती जो Gajar halawa, तो आज बनवलेला आहे. तुम्हाला मी दाखवते. या Gajar halawa इथं मस्तपैकी तयार होत आहे. छान वास पण येत आहे. त्रिशा उठली की लगेचच तिला देईल. त्रिशा आता करू राहिली आहे पनीर आणि पोळीचं जेवण. ही आहे पनीर. त्रिशा, कशी झाली आहे भाजी? त्रिशा पुरतच भाजी बनवली आहे पनीरची.
एवढे ते.
हो, इतकीच बनवलेली आहे. फ्रेंड्स, आम्ही आलो ते गजानन आपलं खटकेश्वर महाराजांच्या मंदिराच्या इथं. वाटलं संध्याकाळचे 10 आणि आम्ही फिरायला आलतो, पण इथं आता आम्ही दर्शन पण घेणार आहोत. ही त्रिशा बघा दर्शन घेत. खटकेश्वर महाराजांचं मंदिर. ही आमची त्रिशा आतमध्ये. त्रिशा, तर आम्ही आता मारतोय चक्रा या मंदिराच्या समोर. अरे बाप रे, भूत होता. कशी चालते डुमरी डुमरी. हो फ्रेंड्स, आम्ही आता आमच्या चक्रा मारून जाणार आहोत घरी आणि नंतर आम्ही जाणार आहोत झोपून.
अरे मम्मी, तुझे बांधले. धामरी, चल ना लवकर. माकड तोंडे.
सो असा होता हा आमचा दिवस. अरे बापरे, काहीच दिसत नाही अंधारामध्ये. सो कसा वाटला ब्लॉग सांगा.
माकड तोंडे, चल ना लवकर.
आवडला तर चॅनलला करा लाईक, Share, subscribe.